अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा बऱ्याच वेळा आपण एखाद्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम करतो किंवा आपण एखाद्या व्यक्तीला मनापासून जीव लावतो, नेमकी तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते, तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते. एखाद्या व्यक्तीवरती आपण खूप विश्वास ठेवतो, बऱ्याच वेळा तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. कधी ती आपली पत्नी असू शकते, कधी ती आपली बहीण असू शकते, तर कधी ती आपली सासू असू शकते. आपली मुलं आपल्यापासून दुरावतात, कधी आपला पती आपल्याला सोडून जातो, आपला सासरा किंवा सासू आपल्याशी नीट वागत नाही, जावा जावांचं पटत नाही, नंदेचं आणि भाऊजाईचं पटत नाही. म्हणजे प्रत्येक नात्यात कुठेतरी असं असतं की ते नातं आपल्यापासनं लांब गेलेलं असतं. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की त्या व्यक्तीने माझ्याशी नीट वागावं, त्या व्यक्तीने माझ्याशी नीट बोलावं, त्या व्यक्तीने मला किंमत द्यावी, त्या व्यक्तीने माझ्याशी प्रेमाने असावं. बऱ्याच वेळा आपण ज्या ठिकाणी काम करतो तिथला बॉस आपल्याला त्रास देतो, तिथल्या कलिग लोक जे असतात ना ते आपल्याला अपमानित करतात. बघा, जेव्हा जेव्हा ह्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो, आपण बऱ्याच गोष्टींचा विचार करतो, मात्र यावरती कुठला उपाय करावा हे आपल्याला कळत नाही. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या अत्यंत मोठ्या प्रश्नावरती एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी ही एक वस्तू जी तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवून ती तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली आणि त्या व्यक्तीबरोबर जर तुम्ही संपर्क केला तर 100% ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. अपमानित करणारी व्यक्ती तुम्हाला मान देईल, विश्वासघात करणारी व्यक्ती तुमच्या पायावर येईल. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली होती ती व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल, भेटण्यासाठी तडफडेल. न बोलणारी लोक तुमच्या मागे मागे फिरेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात कोणी दूर गेलं असेल आणि त्या व्यक्तीला त्यांना परत आणायचं असेल तर हा उपाय आवर्जून करा. आता <clears throat> जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्ल पक्ष, त्या शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी. बघा, महिन्याचे 15 दिवस कृष्ण पक्षाचे असतात. कॅलेंडरवरती क्रू आणि शू दिलेलं असतं. 15 दिवस कृष्ण पक्षातले आणि 15 दिवस शुक्ल पक्षातले. जेव्हा शुक्ल पक्ष सुरू होईल त्यातला एक शुक्रवार तुम्हाला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं, सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात ज्या वस्तू सांगते सगळ्यात पहिले त्या वस्तू घ्यायच्या आहेत. तुम्हाला मोजून 11 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या 11 लवंगा, 11 खडी साखरेचे दाणे, 11 लवंगा, 11 खडी साखरेचे दाणे आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत 11 हिरव्या वेलच्या.
11 हिरव्या वेलच्या, 11 खडी साखरेचे दाणे, मोठे खडी साखर नाही, छोटी छोटी असते ती, मध्यम आकाराची 11 खडी साखर, जेवढं घ्याल ते समप्रमाणात 11 हिरव्या वेलच्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत 11 कच्चे बडीशेपचे दाणे, ज्याला आपण म्हणतो सोप असंही म्हणतो, गोड नाही तर न भाजलेली जी बडीशेप असते तिचे 11 दाणे. घेतलेल्या चारही वस्तू तुम्हाला हिरव्या कापडात घ्यायच्या आहेत. कुठल्या? हिरव्या हिरव्या कापडात किंवा तुम्ही कागदात घ्या. त्यामध्ये या चारही वस्तू तुम्हाला सगळ्यात पहिले ठेवायच्या आहेत. कापडाला एक गाठ मारायची आहे. ही पोटली आपल्या हातात घ्यायची आहे स्वतःवरून, कारण तुम्हाला त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे, तुम्हाला वशीकरण निर्माण करायचं आहे, म्हणून तुम्हाला तुमच्यावरून 7 वेळा ही पोटली अशी ओवाळायची आहे. तुम्ही उजवीकडून ओवाळा, डावीकडून ओवाळा, कुठूनही चालेल, फक्त 7 वेळा स्वतःवरून ती ओवाळायची, आपल्या हातात घ्यायची. सांगते तो मंत्र फक्त 51 वेळा म्हणायचा. ह्रीम श्रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम नंदिनी वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम प्रांजली वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम कीर्ती वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम हर्षद वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम माधुरी वश वश स्वाहा. जी नावं मी घेतली त्याच्याऐवजी कुठलंही नाव घ्या, 51 वेळा हा मंत्र म्हणा. ठीक आहे. एका वीस तुम्हाला एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल मी 5 लोकांसाठी करते, 4 लोकांसाठी करते, तर नाही चालणार. एका वीस एकाच व्यक्तीसाठी हा उपाय तुम्हाला लाभ देईल. आता त्या व्यक्तीचं नाव घेऊन झालं की ह्या ज्या पुढे ही जी पुडी आहे, हिरव्या कापडात बांधलेल्या वस्तूंची ही जी पुडी आहे, तुम्ही साडी घालत असाल तर तुमच्या साडीच्या पदराला बांधा. तुम्ही ड्रेस घालत असाल छान ओढणीला ठेवा. तुम्ही ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिशात ठेवा. आता जेंट्स लोकं करत असतील तर ट्रॅकच घालतात किंवा जीन्स वगैरे घालतात, तर तुम्ही त्या खिशात ठेवा. जिथे तुम्हाला शक्य, जिथे तुम्हाला जमेल त्या ठिकाणी तुम्हाला ही पुडी स्वतःच्या सोबत किंवा स्वतःच्या जवळ ठेवायची आहे. कमीत कमी तुम्हाला एक 24 तास आपला स्वतःचा सतत संपर्क होत राहील. रात्री झोपताना उशीखाली असं 24 तास तुम्हाला ही पुडी आपल्या जवळच ठेवायची आहे. 24 तास पूर्ण झाल्यानंतर ती पुडी काढायची, खोलायची. त्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत, वेलची, लवंग, बडीसोप आणि खडीसाखर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खलबत्त्यात किंवा मिक्सरला लावून त्याची बारीक पूड करायची, त्या कुटायच्या वस्तू त्याची पूड करायची. आता तयार केलेली पूड पुन्हा त्या हिरव्या कापडात ठेवायची. कापड घ्यायचं तेच, त्याच कापडात ती पुडी ठेवायची. आणि ही जी पूड आहे ना, ही पूड तुमच्या तोंडात ठेवायची. तुम्हाला ही थोडीशी पूड तुमच्या तोंडात ठेवायची आहे आणि त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे.
तुम्ही फोनवर बोलू शकता, तुम्ही समोरासमोर बोलू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर संपर्क करायचा आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुम्हाला 1.25 महिन्याच्या आत जेवढी पूड आपण बनवलेली असेल, एवढी असेल, एवढी असेल, किती, त्या 1.25 महिन्याच्या आत ही पूड संपवायची आहे. पण ती 1.25 महिन्यापर्यंत तुम्हाला पुरवायची पण आहे. आज थोडी ठेवली, 2 दिवसात थोडी ठेवली तोंडामध्ये, 4 दिवसात, जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलण्याचा संबंध येईल, फोनवर असेल, समोर असेल, कसंही, तेव्हा ती पूड फक्त तोंडात ठेवायची आहे. त्या व्यक्तीशी एक 2-3 मिनटं बोलायचं आहे. बोलणं झाल्यानंतर बाहेर थोडंसं यायचं आहे. तोंडात असणारी पूड तुम्हाला थुंकून टाकायची आहे. लाळ गिळू शकता पण पूड थुंकून टाकायची आहे. या परिस्थितीत ती व्यक्ती तुम्हाला उकसवेल, भांडेल, तुम्हाला खूप म्हणजे काही करायचा प्रयत्नही करेल, कारण तुम्ही तो ओरा तुमच्या बाजूने घेणार आहात किंवा तुम्ही ते वशीकरण तुमच्या इकडनं करणार आहात, त्यामुळे त्या व्यक्तीला थोडासा त्याचा त्रासही होईल. मग ती व्यक्ती तुमच्याशी वाद घालेल, भांडेल, कारण ते एक नकारात्मक शक्ती जी आहे ना ती तुम्हाला त्याच्यापासून लांब घेऊन जाईल. पण तुम्हाला शांत राहायचं आहे. सांगितलेला उपाय कंटिन्यू 1.25 महिना करायचा आहे. त्याने कितीही काही बोललं, कितीही काही झालं तरी तुम्हाला शांत राहायचं आहे. कंप्लीट 1.25 महिना झाला की त्याच्यानंतर हा उपाय तुम्हाला लाभ द्यायला लागेल. कितीही तुमच्यापासून दूर गेलेला व्यक्ती स्वतः तुमच्याकडे परत यायला लागेल. तो व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, तो व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल. कितीही म्हणजे वर्षांपासून पण एखादा व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला होता ना, तो व्यक्तीसुद्धा तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. बघा, सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्याच वस्तू मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशीकरणासाठी किंवा एक अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. सांगितलेल्या सर्वच वस्तू बुध, गुरु आणि शुक्र ग्रहाशी निगडीत आहेत आणि जेव्हा 3 ग्रहांची युती होते तेव्हा समोरील माणूस अट्रॅक्ट होतोच होतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही याची पूड कराल, सोबत ठेवाल, तोंडात ठेवाल, त्या व्यक्तीशी बोलाल, तेव्हा ती व्यक्ती आपोआप तुमच्याकडे खेचली जाईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.